राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कणकवली तालुका अध्यक्ष अनंत गंगाराम पिळणकर व राष्ट्रवादी युवक शरद पवार कणकवली विधानसभा अध्यक्ष देवेंद्र अनिल पिळणकर यांना सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश कणकवली उपविभागीय दंडाधिकारी जगदीश कातकरणी एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी काढले आहेत राजकीय आकसापोटी आणि राजकीय दबावाखाली ही हद्दपारीची कारवाई करण्यात आल्याचा आरोप करीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने कणकवली उपविभागीय दंडाधिकारी तथा प्रांताधिकारी जगदीश कातकर यांची भेट घेत या कारवाईचा तीव्र निषेध व्यक्त आहे चुकीच्या पद्धतीने केलेल्या हद्दपारीच्या कारवाईविरोधात जोरदार आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी शिवसेना शिष्टमंडळाने प्रांताधिकारी यांना दिला आहे त्याबाबतचे निवेदन प्रांताधिकारी यांना देण्यात आहे यावेळी माजी आमदार वैभव नाईक माजी आमदार राजन तेली जिल्हा प्रमुख संदेश पारकर कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत तालुका प्रमुख कन्हैया पारकर तेजस राणे रोहित राणे चंद्रकांत परब आदी उपस्थित होते पक्षपाती आहे चुकीचा आहे आणि विरोधात पक्षातील लोकांना संपवण्याचा या अशा प्रशासनाच्या मार्फत हा प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न त्या ठिकाणी आणून पाडण्याचा आमचा प्रयत्न त्या ठिकाणी का काम आहे आम्ही याबाबत निषेध करणार आहोत केलेलं आहे प्राणसाहेबांची त्यानिमित्तानं भेट घेतली आणि त्याचबरोबर न्यायालयीन स्तरावरची सुद्धा लढाई ही आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत पण अशा पद्धतीनं एखाद्या आनंद पिळकर सारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी राजकीय त्रास देणं हेतू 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 ठेवून त्या ठिकाणी राजकीय हेतूने प्रेरित होऊन काम करणं हे चुकीचं आहे आणि म्हणून मी प्राणसाहेबांना त्या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या वतीनं शिष्टमंडळ भेटलं भेटलो वैभव नाईक असतील राजेंदिरी असतील सतीश सावंत असतील आम्ही त्यांनी त्या ठिकाणी तुम्ही जो घेतलेला निर्णय चुकीचा आहे हे त्या ठिकाणी सांगणार आमचा या या बाबतीत शिवसेनेचा प्रचंड विरोध यासाठी या भूमिकेमध्ये आहे भेट झाली काय चर्चा झाली आणि प्रांतांची जी आजची भूमिका होती ती त्याबद्दल आपली भूमिका समोरच आता चर्चा केली जे संदेश पारकर म्हणले विरोध विरोधकांना संपवण्यासाठी आपल्या सत्तेचा वापर करायचा यापूर्वी असं कधीही झालं नव्हतं ते आता सुरू झालेलं आहे परंतु विरोधी जे लोक आहेत आणि शेवटी इथली जनता आहे हे लक्ष आणून देईल ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर परवाच पालकमंत्री काहीतरी सावंतवाडी जाऊन बरगडलेत पक्षातून घाण गेली घाण कोण आहे हे आता लोकांना समजेल हळूहळू लोकांना पण ह्या सगळ्या गोष्टीचा आता हळूहळू समज सुरू झाला आहे की कुठल्या धंद्या व्यावसायिकांना कसा त्रास होतो काय काय त्रास होतो हे आता हळूहळू सगळ्या गोष्टी आपल्या माध्यमातून लोकांच्या समोर निश्चितपणे पोहोचतील जसं आता वाळूच्या बाबतीत आता वैभव नाही बोलले की मग त्यांना कुठली हे आहे आमचं म्हणणं सर त्यांना द्या तुम्ही त्याची लायसन द्या लायसन त्यांना परवाने द्या पण आज कशा प्रकारचं काम ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहे त्यात लोक बघतायत लोक तुलना करतायत की पालकमंत्री रवींद्र चव्हाण पण होते कोणाला त्रास नव्हता आणि ह्या सगळ्या गोष्टीचा जो त्रास आज होतोय त्याला प्रतिउत्तर म्हणून आम्ही या ठिकाणी भेटलोय पिळणकरांच्या पाठीमागे पूर्णपणे खंबीरपणे वर आणणार आणि अशा प्रकारची दादागिरी कोणाची चालायला देणार नाही आणि म्हणूनच पुन्हा सांगतो की शेवटी जिल्ह्यात कोण आहे हे लवकरच सर्वसामान्य लोकांच्या लक्षात येईल अरे अनेक गोष्टी हे तुमच्यासमोर या ठिकाणी पुराण्याशी आल धन्यवाद